Audio Jungle. Audio Jungle.
पत्रकारांचं संरक्षण म्हणजे लोकशाहीचं रक्षण. वसंतराव मुंडे. रायगड जिल्हा अध्यक्षपदी राकेश खराडे यांची नियुक्ती. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचा नागपूर दीक्षाभूमी ते मंत्रालय संवाद यात्रेचे रायगडमधील खोपोली शिलफाटा या ठिकाणी यथासांग स्वागत झाले. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ खालापूरच्या वतीने खोपोली या ठिकाणी शिवपुतळ्याचे नित्यपूजन आणि आरती करून पत्रकार संवाद यात्रेस सुरुवात झाली. देशातील पहिली ऐतिहासिक पत्रकार संवाद यात्रेचा उद्देश लोकशाहीच्या बळकटीसाठी, पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी आहे आणि ही संवाद यात्रा दीक्षाभूमी नागपूर ते मुंबई मंत्रालय अशी नियोजित केली आहे. ही राज्यव्यापी पत्रकार संवाद यात्रा प्रदेशाध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार वसंतराव मुंडे यांच्या नेतृत्वाखाली चोवीस दिवसांच्या राज्यातील पत्रकारांसोबत संवाद साधत एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पत्रकार संवाद यात्रा खोपोली शिलफाटा या ठिकाणी दाखल होताच लेखणी योद्धा प्रदेशाध्यक्ष वसंतराव मुंडे यांचं जोरदार आतिषबाजी करत स्वागत करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते फुलं पुष्पहार अर्पण करत महामानवांना अभिवादन करत संवाद यात्रा महड वरदविनायक आणि आई टाकेदेवी दर्शन करून शेकडो वाहनांच्या ताफ्यानं पनवेलच्या दिशेने मार्गस्थ झाली. नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनाच्या निमित्तानं जनशक्ती सामाजिक संघटनेच्या अध्यक्षा उमाताई मुंडे यांनी अनेक बहिणींच्या सोबत प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांना रक्षाबंधनाच्या निमित्तानं राखी बांधली आणि पुढील वाटचालीस पाठिंबा दर्शवत शुभेच्छाही दिल्या. यावेळेस अनेक पत्रकार, राजकीय आणि सामाजिक संघटनांकडून पाठिंबा पत्र घेत ही यात्रा पनवेल या ठिकाणी पोहोचली. जोरदार स्वागतात रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ सभागृहात संवाद आणि परिषदेसाठी शेकडो पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. संवाद यात्रेत उपस्थित राहणाऱ्या शेकडो पत्रकारांना प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे मार्गदर्शन करत रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळात पत्रकार परिषद पार पडली. यावेळेस महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे उपाध्यक्ष राकेश खराडे यांच्यावर रायगड जिल्हा अध्यक्षपदाची धुरा सोपवण्यात आली आहे. याबाबत आता त्यांना प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे, राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र, शाल, पुष्पगुच्छ देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा सुद्धा देण्यात आल्या आहेत. यावेळेस महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या ध्येय धोरणाबाबत, मागण्यांबाबत मान्यवरांनी आपल्या भाषणातून पत्रकारांसोबत टेक यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे ध्येय, धोरण आणि मागण्या याबाबत मान्यवरांनी आपल्या भाषणातून पत्रकारांसोबत संवाद साधलेला आहे आणि कोकण विभागीय क्षेत्रात अनेक पत्रकारांनी संघटनेच्या जबाबदाऱ्या स्वीकारत आभार सुद्धा मानले आहेत. रायगड जिल्हा अध्यक्ष म्हणून राकेश खराडे यांची नियुक्ती जाहीर करण्यात आली.
कोकण प्रदेश क्षेत्रातील सर्वस्वी जबाबदारी शैलेश पालकर यांच्या मार्गदर्शनाखाली सोपवण्यात आली आहे. यावेळेस अनेक पत्रकारांनी आपल्या अडीअडचणी, मागण्या याशिवाय व्यवस्थेतील उणिवा आणि त्यावर मार्ग काढण्यासाठी निवेदनं आणि विनंतीही केली. शिवाय सदर पत्रकार सहवास यात्रेस पाठिंबा असल्याचं देखील जाहीर केलंय. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी शाबीर शेख.
रायगड जिल्ह्यातल्या या पनवेल शहरामध्ये आज
सर, थोडं माईक जवळ घ्या.
शहरामध्ये दीक्षाभूमी ते मंत्रालय या संवाद यात्रेच्या स्वागताच्या निमित्तानं होत असलेल्या या कार्यक्रमात आणि पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित ज्यांनी माझ्याबरोबर अठ्ठावीस जुलैपासून या यात्रेमध्ये प्रवास करतात ते राज्याचे सरचिटणीस विश्वासराव आरोटे, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि मागची महिनाभर सातत्याने पनवेलमध्ये कार्यक्रम चांगला झाला पाहिजे यासाठी ज्यांची तळमळ आहे ते रायगडचे जिल्हाध्यक्ष शैलेश पालकर आणि त्यांना समर्थपणे ज्यांनी साथ दिली आणि ज्यांनी आता सरचिटणीसांनीच त्यांचं प्रमोशन करण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळं संघटनेमध्ये अध्यक्षाला काहीही अधिकार नाही. जो अधिकार आहे तो पहिल्याच बैठकीमध्ये मी सरचिटणीसांना देऊन टाकलेला आहे आणि त्यामुळं उपाध्यक्ष आणि उद्याचे प्रमुख राकेश खराडे त्यांचं मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. या ठिकाणी उपस्थित खालापूरचे उपाध्यक्ष अर्जुन कदम, खालापूर अध्यक्ष राहुल खालतो वरी गेले, खालापूरचे अध्यक्ष राहुल जाधव, उपाध्यक्ष अर्जुन कदम, पनवेलचे तालुका अध्यक्ष सुनील पाटील आणि ज्यांनी अत्यंत चांगलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं ते महानगर पनवेल महानगर प्रमुख शैलेश चव्हाण, या ठिकाणी सरचिटणीस खालापूरचे शाबीर शेख, त्याचबरोबर या ठिकाणी जे सूत्रसंचलन करतायत ते कैलास घरत, सोमनाथ खिलारी, सुनील पाटील, त्याचबरोबर या ठिकाणी कोकण विभागीय उपाध्यक्ष संतोष वावळ आणि सर्व उपस्थित या रायगड जिल्ह्यातील पनवेल शहर आणि परिसरातील पत्रकार, पत्रकार संघाचे प्रसिद्धी प्रमुख नवनाथ जाधव, माझ्याबरोबर असणारे माझे सहकारी मराठवाडा विभागाचे अध्यक्ष वैभव स्वामी आणि आता उद्या त्यांच्या भागामध्ये नवी मुंबईमध्ये उद्या यात्रा जाणार आहे ते नवी मुंबईचे अध्यक्ष दशरथ चव्हाण आणि सर्व उपस्थित प्रत्येक जण या ठिकाणी प्रचंड ताकदीचा, प्रचंड क्षमतेचा पत्रकार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.